दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वतीने वोटोबा हा खास मतदान जनजागृती उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या वोटोबा अभियानाचा उद्देश जिल्ह्यातील नागरिकांना मतदानाचे महत्त्व पटवून देणे, 100% मतदानासाठी प्रोत्साहित करणे तसेच लोकशाही प्रक्रियेतील सहभाग वाढवणे हा प्रमुख हेतू आहे. याबाबत जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आवाहन केले आहे की मतदान हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार असून लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करणे अत्यावश्यक आहे. वोटोबाच्या माध्यमातून नाशिककरांना मतदान प्रक्रियेत सक्रिय सहभाग नोंदवण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
नमस्कार, मी हेमांगी पाटील, उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, निफाड. येत्या 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी मतदान होणार आहे. विविध ॲप्सच्या माध्यमातून मतदार सहजपणे मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकतो आणि किमान आवश्यक सुविधा प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध असल्यामुळे विनासायास सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदान करू शकतो. लक्षात असू द्या, आपल्या प्रत्येकाचे मत बहुमोल आहे. आम्ही सर्वजण मतदान करणार आहोत, आपण देखील करा.
19 आणि 20 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्ह्यातील 4922 मतदान केंद्रावर तयारी करण्यात येणार आहे. मतदान प्रक्रियेसाठी शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे, जेणेकरून मतदान प्रक्रियेतील सर्व कामकाज सुरळीत पार पडेल. वोटोबाच्या जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत विविध प्रचार माध्यमांचा उपयोग करण्यात येत असून नागरिकांना त्यांच्या मतदानाचा अधिकार बजावण्याचे आवाहन करण्यात येत आहे. हा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राबवण्यात येत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.